नमस्कार मित्रांनो, राग दर्शन या मालिकेत आज आपण जौनपुरी रागावर चर्चा करणार आहोत. जौनपुरी हा सकाळचा राग आहे, 10 नंतर गातात. या रागात ग, ध, नी हे तीन स्वर कोमल आहेत, वादी प आणि संवादी सा आहे. आणि यात मप गरे आणि निसाधप या दोन स्वरसंगती वारंवार घेतल्यामुळे हा राग जास्त स्पष्ट होतो. बघूया. सा रे नि ध धा नी नि सा सा रे मा प प म प ग रे सा रे मा प ग म ध प. अशा प्रकारे प वर येऊन आलाप संपवायचे असतात, कारण याचा वादी प आहे आणि संवादी सा आहे. म प ध नि ध प म प ध म नि ध म ध प म प ग रे सा रे म प म प ध नि सा ध नि सा रे नि ध म प म प ध नि सा नि सा ध प म प ग रे सा रे म प ग रे सा रे म प ध नि सा ध नि ग सा नि ध प म प ध म प ग रे सा रे म प ध प. अशा प्रकारे जौनपुरी गायला जातो. जाती षाडव संपूर्ण, त्यामुळे तान अंगामध्ये म प ग रे सा जरी नाही गायलं तरी काही हरकत नाही. सा रे म प ध नि सा नि ध प म ग रे सा रे म प ध नि सा नि सा नि सा नि ध प म ग रे सा रे म ग रे सा सा रे म प ग रे सा रे म प ध नि ध प म प ग रे सा रे म प ध नि सा नि सा नि ध प म प ग रे सा. अशा पद्धतीने हा राग गायचा असतो. गधनी कोमल असणारे आणखी कोणते राग आहेत? तर पहिला आहे, याच्या अगदी जवळचा राग म्हणजे आसावरी. आसावरी हा ओढव संपूर्ण आहे. बघा, सा रे म प ध सा म प ध सा असा हा राग आहे. यामध्ये आरोहात ग आणि नी हे दोन स्वर वर्ज्य आहेत. म्हणजे आरोह कसा झाला? सा रे म प ध सा. याच्यातही रे नी धप घेतात. रे नी ध प म प ग रे सा रे म प ध. आता आसावरीचा वादी ध आणि संवादी ग आहे, त्यामुळे आपल्याला ध आणि ग ला येऊन थांबावं लागतं. म प ध ध नि ध म प ग रे म प ध म प ध नि सा नि ध रे नि ध म प ध सा ध सा रे ग रे नि ध ग रे नि ध प म प ग रे म प ध. असा आसावरी राग आहे. आणखी दोन राग गधनी कोमल असणारे म्हणजे दरबारी कानडा आणि अडाणा. दरबारी कानड्यात थोडक्यात सांगतो, हा वक्र असा राग आहे. ग वक्र होतो, ध वक्र होतो आणि ग आंदोलित होतो दरबारी कानड्यात. सा रे ग ग ग मा रे ध नि ग सा रे म रे म प ग ग ग म रे रे प म प ग ग म रे सा रे प म प ध ध. ध ही आंदोलित होतो, ग ही आंदोलित होतो. म प र र ध नि ध प म प ध म प ग म रे सा रे म प ध ध प ग ग म रे सा रे प ग म रे सा रे प म प ध ध नि म प सा ध नि प म प नि म प सा ध नि प ग ग म रे सा. याच्यात प आणि रे हे दोन स्वर महत्वाचे आहेत. अडाणा हा दरबारी सारखाच आहे, फक्त फरक एवढाच आहे की दरबारी हा मंद्र सप्तकात जास्त गायला जातो, मध्यरात्रीचा राग आहे, आणि अडाणा हा मध्य आणि तार सप्तकात जास्त गायला जातो. याचा वादी स्वर वरचा सा आहे. मा प ध नि सा ध नि ग सा ध नि प म प नि प म प ग म रे सा रे म प म प ध म प ध नि सा ग सा. अशा पद्धतीने अडाणा गायला जातो. तर मित्रांनो, या चार रागांचं साम्य आणि तुलना लक्षात ठेवा. पुढल्या व्हिडिओत आपण आणखी काही रागांवर चर्चा करणार आहोत. तोपर्यंत नमस्ते.